भारतीय सशस्त्र क्रांतीचे जनक आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची पुण्यतिथी सातारा शहरातील तोफखाना येथील पुतळ्याला अभिवादन करून करण्यात आली. जगेन तर देशासाठी आणि मरेन तर देशासाठी अशी सिंहगर्जना करणारे व क्रांतीचे रणशिंग फुंकणारे लहुजी वस्ताद साळवे यांचे विचारच तुम्हा आम्हाला तारणार आहेत, असे प्रतिपादन यावेळी डेमोक्रेटिक पक्षाचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांनी व्यक्त केले. यावेळी बहुजन युथ पॅन्थरचे जिल्हाध्यक्ष अंकित वाघमारे, लक्ष्मण पोळ, सतीश घाडगे, भीम आर्मीचे दीपकराव गाडे, प्रतीक घाडगे, साखरे मॅडम, अमोल कांबळे, तोफखाना परिसरातील नागरिक व अंगणवाडीतील चिमुकले मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज देशामध्ये सशस्त्र क्रांतीची ज्योत पेटवणारे आणि सर्वसामान्यांच्या मनामध्ये क्रांतीचं रणशिंग फुंकणारे आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची पुण्यतिथी आहे. सातारा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या लहुजी वस्ताद साळवे यांच्या अर्धपुतळ्याला नमन करण्यासाठी दुर्गापेठ तोफखाना परिसरातील सर्व नागरिक, विविध पक्ष संघटनांचे प्रमुख पदाधिकारी आणि बालचिमुकल्यांच्या सहित आज लहुजी वस्ताद साळवे यांच्या शौर्य आणि कार्याला आम्ही नमन करत आहोत. खऱ्या अर्थानं जगेन तर देशासाठी आणि मरेन तर देशासाठी अशी सिंहगर्जना करून इथल्या ब्राह्मण्यवादी मनुवादी संस्कृतीला छेद देण्याचं काम जर कुणी केलं असेल तर आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवेंनी केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये लहुजी वस्ताद साळवेंचा विचार तुम्हाला आम्हाला आत्मसात करून मनुवाद्यांच्या छातीवर नाचावं लागेल, तरच आपल्या सर्वांची सत्ता येणार आहे, बहुजनांची सत्ता येणार आहे. म्हणून मित्रांनो, लहुजी वस्ताद साळवे यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त त्यांच्या शौर्य आणि कार्याला पुन्हा एकदा नमन करूया आणि वीर लहुजी वस्ताद साळवेंचा, आद्य क्रांतिगुरू वीर लहुजी वस्ताद साळवेंचा, अरे तोफखान्याचा.